ते बोलायला काय बोलते रे?
सांगो.
अरे त्याला चुप करा त्यांना.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आम्ही आज यवतमाळमध्ये अंजनगाव सुर्जीवरून यवतमाळ जिल्ह्यामध्ये इथं नेर तालुक्यामध्ये बाळेगाव इथं हे तीळ कांदा पेरणी यंत्र जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं सर्व शेतकरी बंधूंना की हॅलो फरमाईश, म्हणजे आम्ही जसं एक यूट्यूबचं चॅनल आमचं शेतकऱ्यांसाठी चालू केलं आहे हॅलो फरमाईश.
नेर तालुका, नेर तालुका बाळेगाव, बाळेगाव.
हॅलो फरमाईश म्हटलं म्हणजे की तुम्ही तुमच्या पद्धतीनं मशीन सांगा, आम्ही आमच्या पद्धतीनं तुम्हाला मशीन तुमच्या सांगितल्याप्रमाणेच बनवून देतो. म्हणजे आज आमच्याकडे हे एक कास्तकार आले होते, यांचं नाव आहे संजय भाऊ राऊत.
यांना बोलायला लावा.
नमस्कार. हे आपण आठ दिवस झाले यंत्र बुक केलेलं आहे.
तुमचं नाव सांगा.
एक दिवस लेट झाली <laughs> तरी पण कांदा तीळ पेरणी यंत्र स्पेशल आणि सोबत त्यांनी आपल्याला भुईमुंगाचं बी साधन दिलंच आहे.
हां, यांनी यूट्यूब माध्यमातूनच कॉन्टॅक्ट केला होता आणि सर्व शेतकऱ्यांना आग्रहाची विनंती की यूट्यूब तुम्ही हाताळत राहा, माझ्याच मशीनीची नाही पण भारतातल्या सर्व मशीनाची तुम्हाला माहिती मिळते आणि कुठली मशीन चॉईस
नवनवीन व्हिडिओ बघायला भेटते
बोल्या
करायची काय करायची तुमच्याकडे पर्याय असते.
उभं कर बाबूले, बाबू नाही
तर हे मशीन आज आमच्या इथून कमसे कम दोनशे किलोमीटर लांब दिली आम्ही आणि यांना स्पेशल तीळ कांदा पेरणी यंत्र पाहिजे होतं, पण आम्ही यांना पालक, मेथी, कोथिंबीर सोबतच भुईमुग, त्याच्यासोबतच तुम्ही उन्हाळ्यातलं कुठलंही पीक याच्यामध्ये पेरू शकता.
सांबा आणि सारणी सहित आणि सारणी सहित सारणी सहित पाहिजे होतं आपल्याला, सारणी सहितच मिळाली आणि हे आवश्यकच आहे.
तर याच्यासोबत बस बस.
समोरच्या.
बाबूचा घे, बाबू निघाला पाहिजे. मामा पाहिजे, मामा पाहिजे.